मंगळवार सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस. मार्कलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूची आई आणि त्याचे भाऊ आले आणि बाहेर उभे राहून त्यांनी निरोप पाठवून त्याला बोलावले. त्याच्याभोवती पुष्कळ लोक बसले होते. ते त्याला म्हणाले, पहा, बाहेर आपली आई आणि आपले भाऊ आपला शोध करीत आहेत. त्याने त्यांस उत्तर दिले, कोण माझी आई आणि माझे भाऊ? मग जे त्याच्याभोवती बसले होते त्यांच्याकडे पाहून तो म्हणाला, पहा, ही माझी आई आणि हे माझे भाऊ. जो कोणी देवाच्या इच्छेप्रमाणे वागतो तोच माझा भाऊ, तीच माझी बहीण आणि तीच माझी आई. चिंतन. शुभवर्तमानात असे दिसते की स्वतःची आई आणि नातेवाईक येशूला भेटण्यासाठी आग्रह करतात तेव्हा तो त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो. आणि तरीही सुरुवातीपासूनच देवाचा हेतू होता की आपण एकटे नव्हे तर इतरांसोबत राहावे. तो आपल्याला कुटुंब, मित्र, शेजारी आणि सहकारी यांच्याशी संबंध विकसित करण्याच्या संधी देतो. येशू आणि त्याच्या कुटुंबाबद्दल असलेल्या या शुभवर्तमानातील उतार्यातून दोन गोष्टी स्पष्ट होतात. प्रथम, आपण देवाच्या इच्छेनुसार वागून त्याच्या कुटुंबाचे सदस्य बनतो. येशू म्हणतो, जो कोणी देवाच्या इच्छेनुसार वागतो तो माझा भाऊ, बहीण आणि आई आहे. या शब्दांद्वारे ख्रिस्ताशी शारीरिक जवळीकता मोजली जात नाही. असे नातेसंबंध हे केवळ रक्त आणि मांसा मांसाचे ना विषय नाहीत. येशू यावर भर देतो की आध्यात्मिक नाते हे कौटुंबिक नात्यांपेक्षा श्रेष्ठ आहे. दुसरे म्हणजे मरिया ही आपल्यासाठी देवाची इच्छा पूर्ण करणारी एक आदर्श आहे. आपल्याला धन्य मातेने तारणाच्या इतिहासात तिच्या विषय स्थानाचा अभिमान बाळगला नाही. उलट मरिया येशूची दासी होती. तिने देवाचे वचन लक्षपूर्वक ऐकले, त्यावर मनन केले आणि देवदूताने तिला हे सांगितले तेव्हा असे उत्तर दिले. देवाच्या तारणाच्या योजनेला होय आणि संधी मिळाल्यावर त्यावर कृती केली. देवाची इच्छा तिच्या जीवनात सर्वात महत्त्वाची होती.